नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अस्मिताचा चोरोटीचा प्रोग्राम करायचा असतो, तेव्हा आता सगळी सजावट वगैरे डेकोरेशन सगळं केलेलं असतं. तेव्हा आता प्रिया त्याच्यामध्ये आता ती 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 जिथे बसते त्या ठिकाणी आता तेल सांडून ठेवते. अस्मिता ज्या ठिकाणी बसणार असते त्या ठिकाणी तेल सांडून ठेवते. प्रिया अशी मुद्दाम नाटकं करत असते. तर आता सगळेजण तिथे हॉ हॉलमध्ये जमा झालेले असतात. तेव्हा पूर्ण आई आता अस्मिताची नजर काढते आणि म्हणते, वा खूपच सुंदर दिसते आहे माझी नात. तर आता चला चला चोरोटीचा प्रोग्राम भरून घेऊया आता चला. तेव्हा आता सगळेजण आता चोरोटीचा प्रोग्राम करण्यासाठी आता हॉलमध्ये येतात. तेव्हा आता अस्मितासुद्धा हसत हसत येत असते, कारण तिचा खूप उत्साह असतो, ती खूप खुश असते, कारण तिचा चोरोटीचा प्रोग्राम असतो. तेव्हा तिच्या मागोमाग आता सायलीसुद्धा येत असते. तेव्हा आता अस्मिता बसत असताना म्हणजे ती चालत असताना तिचा पाय असा जोरात सरकतो, तर सायली आता मागे असताना सायली आता अस्मिताला वाचवते. म्हणजे इतका मोठा पूर्ण आईला आणि कल्पनाला आणि प्रतिमाला इतका मोठा धक्का बसतो की खूपच. कारण इथे अस्मिताचा प्रश्न असतो, कारण ती प्रेग्नंट असते, त्याच्यामुळे आता सायली आता अस्मिताला वाचवून घेते. तर आता मंडळी पुढे येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की नेमकंच कोण होतं, कोणी हा प्रकार केला अस्मिताला पाळण्याचा आणि तेल कोणी सांडलं, आता कोणावर आरोप येतो हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. हे तर सगळं आता प्रियाने का केलेले कारस्थान असतात. तर आता पूर्णाई खूप घाबरलेली असते, म्हणजे पूर्णाईचा जीवात जीव येतो जेव्हा सायली आता अस्मिताला वाचवते तेव्हा. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.